नमस्कार, आज आपण आलो आहे jarewadi, तालुका khed, जिल्हा Pune या ठिकाणी असणारी दोन प्राचीन पाणी टाकी पाहण्यासाठी. खेडपासून सात किलोमीटर लांब आहे. त्याच्या टेकडीवर हे पाण्याचं टाका आहे. समोर मंदिर आहे आणि मंदिराच्या या उत्तर बाजूला पाण्याचं टाका आहे. हा टेहळणीचा किल्ला असू शकतो, कारण एवढ्या ह्या परिसरामध्ये हा एक उंच डोंगर आहे. दोन पाण्याची टाकी आहे, पायथ्याला एक पाण्याचं टाका आहे, तेही पाहणार आहे आपण, आणि हे दुसरं असा हा ऐतिहासिक ठेवा या जरेवाडीमध्ये आहे. आपण वाफगावचा किल्ला पाहण्यासाठी आल्यानंतर jarewadi या गावामध्ये येऊन हे पाण्याचं टाकं निश्चितच करा. आपण खेडवरून साधारण हे अंतर सहा ते सात किलोमीटर आहे व वाटेमध्ये आपणाला ढोरेवाडी या गावचं एक पाण्याचं टाकंसुद्धा पाहायला भेटतं, तेही आपण करावं. पाणी याच्यातील अतिशय शुद्ध आहे आणि थंड आहे, हे पाहू शकतो. जरूर करा हे पाण्याचं टाकं. असा ऐतिहासिक ठेवा आहे हा या जरेवाडीमधील. पाठीमागचा भाग पहा. खाली ते जे दिसत आहे ते खेडगाव आहे. खेडगावापासून वाफगावला जाताना आपणाला ढोरेवाडी आहे. इथून पुढं घाट चालू होतो व थोडं पुढे गेल्यानंतर jarewadi गावामध्ये पाण्याची टाकी पाहायला भेटणार आहे. एक आहे पायथ्याला व एक आहे वरती डोंगरावर. खेडवरून आल्यानंतर हा वाफगावला गेलेला रोड आहे व हा गेला आहे तो जरेवाडीला. या ठिकाणी jarewadi फाटा आहे. हा आपणाला जरेवाडीमध्ये पाण्याची टाकी पाहण्यासाठी जायचं आहे आणि हा असा khed तालुक्याचा पूर्व भाग आहे. वाफगावचा किल्ला इथून जवळच आहे व इथं ढोरेवाडीचे खालचं लेणं आहे, तेही पाहिलं आपण. अतिशय सुंदर वातावरण आहे, निसर्गरम्य परिसर आहे. अशा या निसर्गरम्य परिसरात जरेवाडीमध्ये आपण दोन पाण्याची टाकी आहेत ती पाहायला जात आहे. जरेवाडीच्या त्या डोंगरावर एक पाण्याचं टाक आहे आणि खाली एक पाण्याचं टाक आहे, ते आपण पाहणार आहे. तर चला पाहू. ही jarewadi आहे आणि जरेवाडीमध्ये खडकवस्ती आहे व खडकवस्तीच्या पाठीमागच्या डोंगरावर पाहू शकतो त्या ठिकाणी पाण्याची टाकी आहेत. जरेवाडीमध्ये आल्यानंतर ही पाण्याची टाकी आहे व या पाण्याच्या टाकीच्या ठिकाणी गाडी लावून आपण आपली सफर या पाण्याची टाकी पाहण्यासाठी आपण जात आहोत.
या टेकडीवर जात असताना सुरुवातीला आपणाला इथं पाहिलं तर अशी काही नंदी पाहायला भेटतात इथं ठेवलेले. आणि या ठिकाणी पाण्याचं टाकं आहे, जरा तेवढं पाहू. कोरीव येते बहुतेक, ते तिथं आहे, ते एकदा पाहून येऊ. हे आता जरा थोडं वाढवलं आहे. वरती जे आहे ते प्राचीन आहे, कोरीव पाण्याचं टाकं हे पाहू शकतोय. हे पाण्याचं टाकं आहे, कोरीव आहे सुद्धा. खाली पाहू शकतोय पूर्ण कोरीव पाण्याचं टाकं आहे, पण थोडंसं वाढवले आता. पहिलं पाण्याचं टाकं तर सापडलं आपणाला. आता आता वरत्या टेकडीवरचं पाण्याचं टाकं पाहून येऊ. समोर कमान बनवायचं काम चालू आहे आणि हा असा पायरी मार्ग केला आहे, अगदी वरपर्यंत केला आहे पायरी मार्ग. या टेकडीवर जाण्यासाठी दहा मिनिट पुरेसे होऊन जातील. जवळ इथं वाफगावचा किल्ला आहे, सात किलोमीटर. गुळाणीमध्ये एक गडी आहे, सुंदर सुशोभीकरण केलं आहे, पाहू शकतोय असं. हा असा पायरी मार्ग केला आहे. एका दृष्टीने चांगलं आहे की वरती लोकांना जाण्यास अडचण येत नाही. या ठिकाणी सुद्धा नंदी ठेवली आहेत. इथे विसावा केला आहे बसायला भाविक भक्तांना. ठीक आहे, अजून पाच मिनिटं लागतील आपल्याला वर पोचाय. समोर khed शहर आहे आणि हा आपला हायवे नाशिकला गेलेला Pune नाशिक हायवे. या बाजूला वाफगाव, गुळाणी, dhamani, pargaonshingve हा एरिया आहे. दहा मिनिटाची सोपी परंतु खडी चाल पार करून आपण पोचून जातो या मंदिरापाशी.
सोपी चाली, फक्त खडी आहे आणि असा रस्ता केला आहे. दीपमाळ आहे तिथं. प्रथम पाण्याचं टाकं पाहू, नंतर मंदिरात येऊन दर्शन घेऊ. ह्या मंदिराच्या झाडाच्या बाजूला थोडं पुढं गेल्यानंतर पाण्याचं टाकं आहे. khed तालुक्याच्या गावापासून सहज दिसतोय बघा हा बायपास हायवे. सुंदर सुशोभीकरण वगैरे केलं आहे मंदिराचं इथं. विसावा बसण्यासाठी वगैरे सुंदर सोय केली. व वर चढून आल्यानंतर ह्याच्या बाजूला हे बघा, थोडंसं उतारावर हे पाण्याचं टाकं आहे, कोरीव पाण्याचं टाकं आहे. आणि वर पाहिलं तर हे असं पाणी जाण्याची सोय केलेली दिसत आहे. सुंदर आहे, छोटेखानी आहे परंतु अप्रतिम. आणि खाली पाहिलं तर मोरांचा वगैरे सुंदर आवाज येतो इथं. या ठिकाणी हा टेहाळणीचा किल्ला असावा, कारण या परिसरामध्ये खूप लांबपर्यंत हा उंच डोंगर आहे आणि इथं पाण्याचं टाकं आहे महत्त्वाचं म्हणजे, त्यामुळं बहुतेक हा टेहाळणीचा किल्ला असावा. समोर पाहिलं तर त्या छोट्या डोंगरावर तिथं दत्त मंदिर आहे, तेही आपण केलं आहे. हा खेडचा भाग आहे व इथून पुढं हा जो भाग आहे हा मंचर आंबेगाव तालुका चालू होतो. हे पेठगाव हे आंबेगाव तालुक्यातील पहिलं गाव मोठं. आणि असा हा परिसर. या बाजूला वाफगावचा किल्ला आहे, गोळाणीमध्ये गडी आहे,
dhamaniमध्ये खंडोबा मंदिर आहे.
गावशिंगणीमध्ये नगरकोट आहे. आणि हा जो डोंगर पाहिला तर चारी बाजूला खडाचढ आहे. निश्चितच हा टेहाळणीचा किल्ला असावा असं लक्षात येते वाटतंय. हे एक पाण्याचं टाक आहे, सुंदर पाण्याचं टाक आहे हे.
छोट्याशा टेकडीवर असणारे पाण्याचं टाकं. समोर टेकडीवर आल्यानंतर हे झाड आहे व झाडाच्या पुढं हा विसावा आहे आणि विसावाच्या खालच्या बाजूस इथं पाण्याचं टाक आहे. निश्चितच करा. चला आता मंदिरात दर्शन घेऊ आणि खाली उतरायला सुरुवात करू. या ठिकाणी नव्यानं मंदिराची सुद्धा बांधणी होत आहे. इथं अशा मूर्त्या ठेवलेल्या आहेत देवदेवतांच्या पाहायला भेटत आहेत. पाहू शकते इथं, पाहू शकतो हे असं मंदिर पूर्वी असणार इथं मोठं सुंदर आहे मंदिर इथं, ते जरूर करा. असा इथला परिसर. हे असं इथं नव्याने मंदिर बांधण्याचं काम चालू आहे, लवकरच पूर्ण होईल मंदिर. या ठिकाणी एक नंदी आणि दगडी दोन्ही दिसत आहे. पुढच्या बाजूस आल्यानंतर या ठिकाणी आपणाला दीपमाळ पाहायला भेटते. इथं अशी दीपमाळ आहे. हा या भाग इकडचा भाग. चला आता आपण खाली उतरण्यास सुरुवात करू. व्यवस्थित पाहून झालं आपलं आता. खूप सुंदर आहे, नक् निश्चितच केलं पाहिजे. पाच दहा मिनिट पुरेसे होऊन जातील. खाली उतरू आपण आता. छोटा ट्रेक आहे पण भारी ट्रेक आहे, खूप आवडला. निश्चितच केला पाहिजे हा ट्रेक. दोन्ही पाण्याची टाकी मंदिर पाहून साधारण आपण अर्ध्या तासामध्ये खाली पोहोचून गेलो. अर्ध्या तासाची वेळ वेळ लागली आपणाला.